श्री स्वामी समर्थ. भक्त हो, श्रावण मास विशेष शिवशंकर जन्मकथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. भगवान शंकराचा अवतार या पृथ्वीतलावर कसा झाला, त्यांनी कोणत्या रूपात जन्म घेतले, भगवान शिवशंकराचे आई वडील कोण आहेत, भगवान शंकरांनी एवढे ज्ञान कोणाकडून घेतले आणि कोणाकोणास आपले ज्ञानाचे वाटप केले, हे सर्व काही आजच्या भागामध्ये तुम्हाला ऐकण्यास मिळणार आहे. मग यासाठी तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता अगदी आवर्जून ऐकावा, ही माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे. आता श्रावण मास चालू झाला आहे, आपल्याला भगवान शिवशंकराची आराधना करायची आहे. मग आपल्याला माहीत असले पाहिजे की भगवान शिवशंकर या धर्तीवर, या पृथ्वीतलावर त्यांनी कसा अवतार घेतला आहे. मग यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आवर्जून नक्की पहा. चला तर आजच्या या सुंदर भागाला सुरुवात करूया. भगवान शिवशंकर हे त्रैलोक्याचे आदी व अंत देवता आहेत, ज्याच्या पुढे सर्व शक्ती असफल होतात असे हे त्रैलोक्याचे देव आहेत. सर्वात लोकप्रिय शिवपुराणानुसार भगवान शिवशंकरांना स्वयंभू असे मानले जाते. याचा अर्थ असा आहे की भगवान शिवशंकर हे स्वतःहूनच धर्तीवर जन्मास आले आहेत. न त्यांची आई आहे ना त्यांचे वडील आहेत. याच कारणामुळे भगवान शिव हे पंचतत्वज्ञान आणि सर्व गुण संपन्न आहेत. त्यांना मृत्यूचेही भय नाही, मग त्यांना मृत्यू कधी येऊ शकतच नाही, ते अमर आहेत. भक्त हो, आता आपण पाहूया विष्णू पुराणानुसार भगवान शिव यांची जन्मासंबंधीची कहाणी. विष्णू पुराणानुसार असे सांगितले आहे की भगवान विष्णूंच्या मस्तकातून जे तेज बाहेर पडत होते त्या तेजाच्या उत्पत्तीमधून भगवान शिवशंकर जन्मास आलेले आहे आणि त्यांच्या नाभीच्या तेजातून कमळामध्ये विराजमान ब्रह्मदेव जन्मास आले आहे. तसेच दुसरीकडे भगवान विष्णूच्या जन्मासंबंधी शिवपुराणामध्ये असे सांगितले आहे की एक वेळेस शिवशंकर हे आपले गुडघे चोळत होते आणि गुडघ्यामधून निघणाऱ्या मळापासून भगवान विष्णूचा जन्म झाला आहे. हे जर असे असेल तर विष्णुपुराण व शिवपुराण हे खूप वेगळे आहेत. या कथेशिवाय भगवान शिवशंकर यांच्या जन्मासंबंधीची आणखीन एक पौराणिक कथा आहे जी खूप लोकप्रिय आणि प्रसिद्ध आहे, जी तुम्ही आपल्या मोठ्यांकडून नक्कीच ऐकला असाल. एकदा काय झाले, भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्यात वाद सुरू होता की या संसारामध्ये सर्वात महान कोण आहे. जेव्हा या दोघांच्या मध्ये वाद सुरू होता त्यावेळेस त्यांच्या दोघांच्या मध्ये अचानक एक जळणारा खांबाच्या रूपात भगवान शिवशंकर प्रकट झाले. त्यांना या दोघांना याचे रहस्य उमजले नाही, त्यांना काहीच कळेना की हा प्रकाश कोठून पडत आहे. पण अचानकच त्या खांबातून एक आवाज येऊ लागला की जो कोणी या खांबातील छोड शोधून काढेल तोच सर्वात महान ठरेल.
हे ऐकल्यावर ब्रह्मदेवांनी एका पक्षाचे रूप धारण करून खांबाचा वरचा हिस्सा शोधण्यासाठी गेले आणि तोवर विष्णू भगवानांनी एका वराहाचे रूप धारण करून खांबाचा खालील हिस्सा शोधण्यासाठी गेले. खूप वेळ शोधून सुद्धा त्यांना त्या खांबातील चोड मिळाला नाही. ते दोघेही हार मानून परत आले. याच्यानंतर भगवान शिव आपल्या खऱ्या रूपामध्ये आले. त्यानंतर भगवान विष्णू व ब्रह्मदेव या दोघांनीही मान्य केली की भगवान महादेव यांच्या एवढा शक्तिमान व महान या जगात, या सृष्टीवर कोणीसुद्धा नाही. त्यांच्या एवढा शक्तिशाली या संपूर्ण भूमितलावर कोणीसुद्धा नाही. भगवान महादेवांच्या एवढा शक्तिशाली या जगामध्ये कोणीच नाही. याचबरोबर शिवपुराणामध्ये सांगितला गेलेला खांब हा दर्शवितो की भगवान शिव यांचा ना जन्म झाला आहे ना अंत झाला आहे, ते अमर आहेत. यावरून हेच दर्शविते की भगवान शिवशंकर हे स्वयंभू आहेत. भक्त हो, आता आपण आणखीन एक कथा पाहूया की तीही सर्वात जास्त लोकप्रिय आहे. ब्रह्मदेव भगवान शिवशंकरांचे वडील आहेत का? हा प्रश्न तुमच्याही मनामध्ये आहे का? चला तर याचे उत्तर शोधूया. भगवान शिव यांनी ब्रह्मपुत्राच्या रूपामध्ये जन्म घेतला होता. त्यानुसार विष्णू पुराणामध्ये असे सांगितले आहे की जेव्हा पृथ्वी, आकाश, पाताळ हे संपूर्ण पाण्यामध्ये बुडाले होते तेव्हा भगवान विष्णूशिवाय या धर्तीवरती कोणतेही प्राणी किंवा देव जिवंत नव्हते. तेव्हा त्या विशाल सागराच्या पाण्यामध्ये भगवान विष्णू शेषनागावर झोपलेले दिसत आहेत. त्यानंतर त्यांच्या नाभीतून पडणाऱ्या तेजांमुळे ब्रह्मदेव कमळामध्ये प्रकट झाले. ज्यावेळेस भगवान विष्णू व ब्रह्मदेव या जगाविषयी बोलत असतात त्याच वेळेस शिवशंकर प्रकट होतात, पण ब्रह्मदेव त्यांना ओळखण्यास नकार देतात. ब्रह्मदेवाच्या या बोलण्यामुळे भगवान शिव नाराज होतात. त्यावर भगवान विष्णूंनी दिव्य दृष्टी देऊन ब्रह्मदेवांना आठवण करून देतात की हे शिव आहेत. यावर ब्रह्मदेव आपल्या चुकीची त्यांना क्षमा मागतात व भगवान शंकरांना आपल्या पुत्ररूपाने जन्म येण्यास आशीर्वाद मागतात. या कारणांमुळे भगवान शिव ब्रह्मदेवांची प्रार्थना स्वीकार करतात व त्यांना आशीर्वाद देतात. त्यानंतर ब्रह्मदेवांनी या सृष्टीची रचना सुरू केली. मग त्यांना एका लहान मुलाची गरज होती. त्यानंतर ब्रह्मदेवांना महादेवांनी दिलेला आशीर्वाद आठवला. त्यासाठी त्यांनी घोर तपश्चर्या देखील केली व त्यांची तपश्चर्या सफल झाली. त्यांच्या मांडीवरती भगवान शिव रडत रडत एका लहान मुलाच्या रूपाने प्रकट झाले. हे भगवान महादेवांचे एकमेव बालरूप आहे.
जेव्हा ब्रह्मदेवांनी त्यांना त्याचे रडण्याचे कारण विचारले की तू का रडत आहेस, यावर महादेवांनी सांगितले की माझे नाव काहीच नाही. त्यावर ब्रह्मदेवांनी त्यांचे नाव रुद्र असे ठेवले. पण हे होऊन सुद्धा भगवान शिव शांत बसले नाही, ते रडतच होते. त्यानंतर ब्रह्मदेवांनी त्यांना दुसरे नाव दिले, परंतु त्यावरही भगवान शिव शांत बसले नाही. त्यानंतर ब्रह्मदेवांनी भगवान शिव यांना एकशे आठ नावं दिली. पशुपती, महादेव, रुद्र, भाव, उग्र यासारखी ही नावे होती आणि शिवपुराणानुसार त्यांचीही नावे पृथ्वीवर लिहिली होती. भक्त हो, त्यानंतर गोष्ट आहे श्रीमद देवी महापुराणाची. यामध्ये भगवान शिव यांच्या आई व वडिलांविषयी सांगितले गेले आहे. श्रीमद महापुराणानुसार पाहिले गेले तर जेव्हा नारद मुनी आपल्या वडील ब्रह्मा यांना विचारले की हे देवा, हे सृष्टी कोणी निर्माण केली? याचबरोबर भगवान विष्णू, भगवान शिव आणि तुमचे आई वडील कोण आहेत? त्यावर ब्रह्मदेवांनी नारदजींना जे उत्तर सांगितलं आहे ते खरोखरच आश्चर्यचकित करणार होतं. कारण त्यांनी असं सांगितलं की देवी दुर्गा व शिवस्वरूप ब्रह्मा यांच्यामुळे ब्रह्मा, विष्णू, महेश जन्मास आले आहेत. म्हणजेच सृष्टीच्या रूपामध्ये देवी दुर्गाच सर्वांची माता आहे आणि ब्रह्मा म्हणजेच काल सदाशिव आमचे पिता आहेत. त्याचबरोबर श्रीमद देवी महापुराणामध्ये ब्रह्मा आणि विष्णू यांचा भांडणाचा देखील उल्लेख केला गेला आहे. एक दिवस ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्यामध्ये वाद होत होता. यावर ब्रह्मदेव म्हणाले की मीच ही सृष्टी निर्माण केली आहे आणि या सृष्टीचा पालनकर्ता मीच आहे. त्याच्या उत्तरामध्ये भगवान विष्णू म्हणाले, मीच तुझा पिता आहे, कारण माझ्या नाभीतून निघालेल्या कमळांपासून तुमचा जन्म झालेला आहे. त्यांच्या दोघातील हे वाद खूप वाढत गेले. त्यांचे भांडण ऐकून भगवान सदाशिव तिथे प्रकट झाले आणि म्हणाले की मीच तुम्हाला या सृष्टीला बनविण्याचे आणि तिला सांभाळण्याचे हे दोनच काम दिलेले आहे. याच प्रकारे मी शंकर आणि रुद्र यांना संहार आणि तिरोगतीचे काम दिले आहे. त्याचबरोबर ते म्हणाले, माझे पाच मुख आहेत. एका मुखातून आकार, दुसऱ्या मुखातून उकार, तिसऱ्या मुखातून मुखार, चौथ्या मुखातून बिंदू आणि पाचव्या मुखातून नाद म्हणजेच शब्द प्रकट झाले आहे. आणि याचाच अर्थ ओम असा होतो, ज्याला आज आपण सगळे भगवान शिव यांच्या मूळ मंत्राच्या रूपामध्ये ओळखतो.
यावर भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव या दोघांनाही समजले की भगवान शिवशंकर यांच्या एवढे शक्तिशाली या जगामध्ये कोणीच नाही. तेच जगनिर्माण करता आहेत. त्यांच्या दोघातील वाद संपवून ते तिथून निघून गेले. तर भक्त हो, आजची ही संपूर्ण कथा ऐकून तुम्हाला माहीतच झाले असेल की भगवान शिवशंकर हे स्वयंभू आहेत. मग यावरून तुम्हाला हेही माहीत आहे का मग भगवान शंकर यांचे गुरु कोण आहे? तर भक्त हो, तुमच्यापैकी कोणाला तरी माहीत असेल, परंतु ज्यांना माहीत नसेल ते इतकंच खरं आहे की भगवान शिवशंकर यांनीच गुरु व शिष्याची परंपरा सुरू केली आहे. तेच ह्या जगाचे गुरु आहेत. भक्त हो, हिंदू धर्मानुसार भगवान ब्रह्मा आणि भगवान शिव हेच पहिले गुरु आहेत. तर आजची शिवजन्माची कथा तुम्हाला ऐकून खूप आनंद, खूप प्रसन्नता वाटली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबविते. तुम्ही देखील खरे जर शिवभक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जाता जाता शिवशंभो या नावाचा जयघोष मात्र करायला अजिबातच विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.